निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्यासाठी मतदारसंघाचा दौरा केला. त्यानंतरही ते मतदारसंघात ॲक्टिव्ह आहेत. शरद पवार सध्या दुष्काळी दौरा करत आहेत, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये युगेंद्र पवार यांना बारामतीमधून उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. यावर सुप्रिया सुळे यांनी भाष्य केले. युगेंद्र पवार बारामतीचे नवे दादा आहेत का, असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा सुप्रिया सुळे यांनी उत्तर दिले. तसेच शरद पवार सध्या करत असलेल्या दौऱ्यावरही सुप्रिया सुळेंनी भाष्य केलंय. युगेंद्र पवार ती 4 वर्षांपासून बारामतीत फिरतोय. विद्या प्रतिष्ठानमध्ये चांगलं काम आहे, स्थानिक लोकांचे प्रश्न सोडवतोय, लोकांची कामं करतोय. आघाडी नेते काय ते निर्णय घेतील, तो फिरतोय म्हणून त्याला उमेदवारी दिली जाईल किंवा नाही याची चर्चा फार लवकर होत आहे असं मला वाटतंय. बघूया पुढे काय होते ते, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. शरद पवार सध्या दुष्काळी दौरा करत आहेत. बारामती आणि परिसरातील शेतकरी मेळाव्यांना ते हजेरी लावतायत. यावर चांगल्या मार्कांना पास होण्यासाठी प्रयत्न करत असतात. महाविकास आघाडी म्हणून अनेक मुद्द्यांवर आम्ही काम करत आहोत. अनेक चांगले निर्णय घेतले, पण गेल्या 2-2.5 वर्षात यांचं सरकार आल्यापासून कोणते चांगले निर्णय घेतले राज्यात आणि देशात, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.